नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतीक भड तुमचं सर्वांचं इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे नुकतंच कार्यकारी सहाय्यक आणि bmc कर निरीक्षक या दोनही पदांसाठीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या दोनही एक्झामसाठी इग्नाइट अकॅडमीने बॅचेस घेतल्या होत्या आणि महाराष्ट्रभरामधनं खूप सगळ्या विद्यार्थ्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला होता आणि आज त्या बॅचेसचा रिझल्ट आलेला आहे. ओके, या बॅचमध्ये जर बघायचं म्हटलं तर bmc कर निरीक्षक मध्ये माझे कायद्याचे लेक्चर स्वतः घेतलेले आहेत आणि अनेक विद्यार्थी माझ्या पर्सनली कॉन्टॅक्टमध्ये आहेत. आणि लक्षात घ्या, तुम्ही घेतलेल्या कष्टाला आज फळ आलेलं आहे. या वर्षी मी जसं म्हणायचो लेक्चरमध्ये की तुमच्या अंगावर पुढच्या वर्षी गुलाल असणारच आणि तोच हा दिवस आहे बाळांनो की तुमच्या सगळ्यांच्या अंगावर हा गुलाल आलेला आहे. अनेक विद्यार्थ्यांचे मेसेज येत आहेत, कॉल येत आहेत, रडतायत की सर तुमच्यामुळे हे शक्य झालं, इग्नाइट अकॅडमीमुळे हे शक्य झालं. तर बाळांनो, आम्ही फक्त सोबत होतो, खरे कष्ट तुम्ही केलेत. तुमच्या कष्टाचा फळ आज तुम्हाला मिळालेलं आहे आणि तुमच्या अंगावरचा गुलाल बघून, तुमचे आनंद अश्रू बघून, तुमच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा हास्य बघून मन भरून आलंय. पूर्ण इग्नाइट अकॅडमी तुमच्या या यशामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि आम्हाला तुमचं हे यश बघून अतिशय आनंद होत आहे. यस, बऱ्याच जणांनी मला कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांनी सांगितलेलं आहे, पण असे अनेक विद्यार्थी आहे ज्यांनी अजून कॉन्टॅक्ट केलेला नाहीये, त्यांचा रिझल्ट आमच्यापर्यंत अजून पोहोचलेला नाहीये. तर अजून ज्या विद्यार्थ्यांनी मला पर्सनली कॉन्टॅक्ट केला नाही त्यांच्यासाठी घ्या, माझा नंबर आहे पर्सनली नंबर शहाऐंशी पंचवीस शहाऐंशी सोळा अठ्ठ्याण्णव या क्रमांकावर, हा माझा पर्सनल क्रमांक आहे. या क्रमांकावर मला तुमचं नाव, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि तुमची पोस्ट हे तीन मेसेज मला तुम्ही द्या. इग्नाइट अकॅडमी लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. का बरं द्यायचं आहे? कारण लवकरच तुमच्या यशाचा, तुमच्या कष्टाचा सन्मान सोहळा आपल्याला आयोजित करायचा आहे. या दृष्टिकोनातनं तुमची ही इन्फॉर्मेशन आमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण जेव्हा आपण प्लॅनिंग करू त्यावेळेस आम्ही तुम्हाला या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला काय करणार आहोत, कॉन्टॅक्ट करणार आहोत आणि शक्यतो जमलं तर मुंबईमध्येच तुमचा सन्मान सोहळा आपण आयोजित करणार आहोत. ओके, तुमची यशाची गाथा आम्हाला ऐकायचं आहे, तुमचं स्ट्रगल आम्हाला ऐकायचं आहे, यासाठीच हा सर्व अट्टहास असणार आहे. आणि लक्षात घ्या, आज सकाळीच मला एक विद्यार्थिनी आहे, नाव नाही सांगत, सहा वर्ष झाले लग्नाला, पाच वर्षाची मुलगी आहे, स्टील bmc कर निरीक्षक मध्ये त्या उत्तीर्ण झालेल्या आहेत. अशा या संघर्ष गाथा आमच्यापर्यंत पोहोचवा, यासाठीच हा एक वे असणार आहे, ही एक मेथड असणार आहे. त्यासाठी जे कोणी विद्यार्थी कर सहाय्यक आणि सॉरी कार्यकारी bmc कार्यकारी सहाय्यक आणि bmc कर निरीक्षक यामध्ये आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर होते आणि ते आज रिझल्टमध्ये आहे, त्यांनी अवश्य संपर्क साधायचा आहे. यस, माझा नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप करा किंवा टेलिग्राम करा, कॉल नका करू, ठीक आहे.
व्हॉट्सअप करा किंवा मेसेज करा आणि लवकरच भेटूया तुमच्या सन्मान सोहळ्यामध्ये. Stay tuned, thank you so much आणि पुनश्च एकदा तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you so much.